ही banana house tissue culture केळी रोपांची बाग आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा या गावचे शेतकरी आहेत रामचंद्र देवराम महाजन आणि 5000 रोपांचा हा बाग आहे. साधारणपणे 8 महिने पूर्ण होतात आज.
8 महिने पूर्ण.
95% वेन झालेले, पूर्णपैकी जवळजवळ एक 10-20% माल तयारीच्या दिशेने आहे.
हो.
किती दिवसामध्ये माल विकायला येईल अजून?
अजून 1 महिन्यानंतर,
म्हणजे साधारणतः 9.5 महिन्यात.
9.5 महिन्यात.
9.5 महिन्यामध्ये इथला हार्वेस्टिंग होईल अशी पद्धतीची बाग आहे. अंतर काय ठेवलंय?
5 बाय 5.5.
बरं. आणि रोपांची संख्या 4800, 4800 रोपांची संख्या इथं बसवलेली आहे.
48.
ह्या 4800 रोपामध्ये व्हायरस काय सापडलं नाही.
व्हायरस नाही, CMV नाही.
तर सगळ्यात महत्त्वाचा विषय CMV free इथं तुम्हाला बाग बघायला मिळते आणि एकदम चांगली बाग आहे की एकदम ज्याला काय म्हणू एक आदर्श स्थितीची बाग आहे. सुरुवातीच्या 10-12 फाण्यांची सुरुवात आहे आणि तुम्ही कमी करून 8-9 ठेवलेले आहेत तुम्ही फाणे, बरोबर.
हो, 8 महिने.
तर ही बाग आहे जळगाव जामनेर हिवरखेडा.